काल महाराष्ट्रात विधानसभेचा निकाल लागला. महायुतीच्या एकूण दोनशे बावीस जागा आल्या तर महाविकास आघाडीच्या छप्पन जागा आल्या. हा निर्णय अतिशय अनपेक्षितपणे लागला असल्याची सध्या चर्चा जोर धरत आहे. त्याचं कारण म्हणजे लोकसभेत युतीला आलेलं अपयश. लोकसभेत गाजलेला मराठा फॅक्टर हा विधानसभेलाही कामी येईल आणि विधानसभाही युतीच्या हातातून निसटून जाईल आणि त्या जागी आघाडी येईल अशी अपेक्षा होती. मात्र ऐन वेळेस जरांगे फॅक्टर चालला नाही आणि जनतेनं युतीला कौल दिला. मराठा आरक्षणामुळे राज्यातील वातावरण एवढं तापलं होतं की काहीही झालं तरी युतीला यश मिळणार नाही अशी स्थिती दिसून येत होती. मात्र फासे पलटावे तसे अपेक्षित नसलेला निकाल लागला. त्यामुळे आता या निकालामध्ये काहीतरी गडबड आणि घोटाळा झाला आहे असे आरोप आता आघाडीकडून केले जाते. पण इथे जो प्रश्न उपस्थित केला जात आहे तो खरोखरच विचार करण्यासारखा आहे. कारण प्रामुख्यानं मराठवाड्यात प्रभाव असलेल्या जरांगेंची भूमिका विधानसभेत अत्यंत महत्वाची असणार असं सांगितलं जात होतं. पण निकाल पाहता खरंच तसं काही घडलं का असा प्रश्न आता निर्माण होतोय. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मनोज जरांगे यांनी घेतलेल्या भूमिकेबाबत बरीच चर्चा झाली. मनोज जरांगे यांनी दलित, मुस्लिम आणि मराठा अशी मोठ बांधण्याचा प्रयत्न केल्याचंही पाहायला मिळालं. विविध नेत्यांच्या भेटीगाठी घेत निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी समीकरण बांधायला सुरुवात केली. सत्तेत असल्याशिवाय आरक्षणाच्या मुद्द्याचा निकाल लावता येणार नाही अशी त्यामागची भूमिका होती. त्यानंतर जरांगे यांनी शक्ती असेल त्याच मतदारसंघात निवडणूक लढवायची असा निर्णय घेतला होता. त्यासाठी काही मतदारसंघात स्वतः जात जरांगेंनी आढावा घेतला होता. अनेक ठिकाणी उमेदवारांना तयारी करण्यासही सांगितलं होतं. मराठा समाजातील अनेक उमेदवारांनी उमेदवारी अर्जही दाखल केले, पण ऐन वेळेस जरांगे यांनी आपल्याला राजकारणात पडायचं नाही, शक्ती नसेल तर निवडणूक लढवण्यात अर्थ नाही असं म्हणत माघार घेतली आणि ज्या उमेदवारांनी अर्ज भरले होते त्यांना ते मागे घेण्यास सांगितलं. हे होतं ना होतं तोच त्यांनी गुपचूप जायचं आणि पाडून यायचं असं म्हणत कुणाला निवडून आणायचं आणि कुणाला पाडायचं हे मराठा समाजाला चांगलंच माहिती असल्याचं जरांगेंनी सांगितलं. आपण जर लोकसभेच्या निकालाचा विचार केला तर सत्ताधारी मराठवाड्यातील आठ जागांवर जरांगेंच्या आंदोलनाचा आणि त्यांच्या भूमिकेचा परिणाम झाल्याचं पाहायला मिळालं होतं. पण विधानसभेत तसं काहीच घडलेलं नाही. उलट जरांगेंनी विरोधकांना शक्ती दिल्याचं मतदारांच्या लक्षात आलं. त्यात त्यांनी फक्त देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य केलं. फडणवीसांना लक्ष्य केल्यामुळे मताचं उलट ध्रुवीकरण झालं. म्हणजेच मराठवाड्यात जरांगेंच्या आंदोलनानंतर मराठा आणि ओबीसी समाजात असलेले संबंध ताणले गेले.
मराठा समाजाची आरक्षणाची मागणी ठीक होती, पण ओबीसीतून आरक्षण मागितल्यावर सगळे ओबीसी एकवटले आणि महायुतीच्या बाजूने गेले. राज्यातील तापलेलं वातावरण बघून युतीनं हुशारकी दाखवली आणि मराठा उमेदवार कसा आणि कुठे देता येईल याचा विचार करून आपला पहिला डाव टाकला. त्याचबरोबर त्यांनी माझी लाडकी बहीण योजना आणून पन्नास टक्के महिलांची मते आपल्या पारड्यात पाडून घेतली. शेवटी काय तर लाडक्या बहिणींनी प्रचंड ताकद लावत आपल्या भावाला जिंकून दिलं असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.